हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते ब्लॉगला. सो पाहू शकता आता 12:15 झालेले आहेत, म्हणजे 12 ॲक्च्युली झाले. क्लासहून मी आली, थोडा वेळ आता मी निवांत रेस्ट केला आणि मी क्लासला गेलेली तेव्हा डीमार्टचं सामान आलेलं आहे आणि भरपूर सामान मागवलेलं. सो आता ते मला ना आधी चेक करायचं आहे काय काय आणलेलं आहे, कारण काही वस्तू असतात ना त्या आउट ऑफ स्टॉक गेल्यामुळे काही वस्तू नसतात त्याच्यामध्ये आलेल्या. तर मी आधी चेक करते आणि मग ज्या नसेल ना त्या मला पुन्हा कार्टमध्ये त्या अपलोड कराव्या लागतील, म्हणजे टाकाव्या लागतील, म्हणजे नेक्स्ट टाईमच्या ऑर्डरमध्ये त्या येतील. सो अशा प्रकारे डीमार्टचं सामान आणल्यानंतर तेवढं बघायचं असतं आणि ज्या वस्तू घरी आहेत ना त्या सगळ्या मी आधी चेक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मागवते. पण यंदा असं झालेलं आहे ना की जरा माझी तब्येत अशी बरी नव्हती, त्यामुळे सगळ्या गोष्टी बघण्यासाठी म्हणजे वेळ मिळाला नाही, कारण क्लासहून यायची घरी, औषध घ्यायची, जेवायची, झोपायची आणि असंच माझं 3-4 दिवस तरी कंटिन्यू, म्हणजे लास्ट वीक ना माझा तसाच गेला. सो अजूनही पूर्ण बरी झाली नाही आहे, अजूनसुद्धा मला थोडा थ्रोट इन्फेक्शन आहे, कफ वगैरे आहे. सो आता मी आधी सामान बघते आणि काय काय आलेलं आहे. तर दर्शन होता घरी, तर दर्शनने सामान सगळं घेतलं. आणि इथे बघा हे माझे तांदूळ आहेत जे रेशनचे मिळतात ना आपल्याला, ते तांदूळ आहेत. तर हे बाहेरच ठेवलेत मी, कारण मला ना हे तांदूळ धुवायचे आहेत आणि धुवून स्वच्छ एकदम क्लीन करून ना नंतर मग मी दळायला देते. म्हणजे कोणतेही पदार्थ वगैरे बनवताना किंवा भाकऱ्या बनवताना मला खूप बरं पडतं की स्वच्छ एकदम असे, आणि ह्याचे धुवून केलेले असतात म्हणजे पिठाचे उकडीचे मोदक खूप सुंदर होतात, म्हणून मी आधी ना हे धुवूनच घेते. आणि हे पहा आता मी सामानमध्ये कुरमुरे मागवलेले आहेत, कारण मला याचे लाडूसुद्धा बनवायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये ना गूळ खाल्लेलं बरं असतं आणि अशा विविध प्रकारच्या याच्यामधून ना गूळ आपल्या पोटात जातं, ते चांगलं असतं. त्यानंतर मी अशा प्रकारचे ना हे अगरबत्ती जे आहेत ते मागवलेले आहेत. खूप छान असतं, याचा स्मेल पण चांगला असतो. तर फक्त 12 रुपयाला एक पॅकेट पडतं हे. आणि असे मी ना 3 मागवलेले आहेत, म्हणजे मला महिनाभर चालतं. तर हे प्लस आपले रेग्युलर अगरबत्ती असतात ना ते पण मी मागवते. आणि तेल मी संडे ऑइल जास्त करून वापरते, म्हणून संडे ऑइल हे पहा. आणि यंदा ना मी पहिल्यांदा एरियलचं लिक्विड मागवलेलं आहे, कारण 100% tough stains in one wash म्हणून त्यांनी ॲडमध्ये पण खूप येतं. आणि मेन तर ॲड ना जे आपले शेफ आहेत त्यांचं नाव खूप फेमस शेफ आहेत ना दर्शन, ते ॲडमध्ये येतात, ते शेफ कोण आहेत? अरे सर्फ एरियलच्या ॲडमध्ये येतात बघ.
काय त्यांचं नाव मला आठवत नाही एवढं, सांगते मी आठवलं की. तर मला आवडलं ते, म्हटलं की चला आपण एकदा ट्राय करूया. आणि काय होतं, जेव्हा सर्फ टाकला ना, सर्फ जर चांगला विरघळला नाही तर जे ब्लॅक कलरचे कपडे वगैरे असतात ना त्याच्यावरती असे सर्फचे ना स्टेन्स राहतात, मग ते राहू नयेत. संजीव कपूर, येस, संजीव कपूरचं नाव असं लक्षात एवढं आहे पण आता आठवत नव्हतं, काही वेळेला असं होतं. आणि मग बेसनसुद्धा हल्ली ना मी आता रेडीमेड मागवते आणि हे ना चांगलं निघतं. तर 2 पॅकेट मी मागवते, 1 किलोचं डायरेक्ट एक नाही मागवत, तर एक अर्धे अर्धे किलोची मी 2 मागवते. म्हणजे एक आपण ओपन केला की दुसरा आपण पॅक असाच ठेवू शकतो. हे पहा 2 पॅकेट आहेत. आणि गूळसुद्धा मागवलेला आहे, कारण जे मी लाडू बनवणार आहे त्यासाठी मला गूळ लागणार आहे, तर गूळ मागवला. आणि शेजवानचे आता बरण्यांमध्ये ना आपण जर घेतो त्यावेळेला थोडे महाग पडतात, पाऊच थोडे स्वस्त पडतात. ते सगळं व्यवस्थित ना किती रेट कसा आहे आणि किती ग्राम आहे ते सगळं वजन बघून त्याचं कॅल्क्युलेशन करून मी सगळं मागवलेलं आहे. आणि ही खास चिक्की नम्रतासाठी, कारण नम्रताला राजगिरा खूप आवडतो आणि इवन दर्शनला सुद्धा आवडतो. आमच्याकडे ना राजगिऱ्याचे लाडू वगैरे खूप आवडतात, तर त्यामुळे मुद्दाम हे मी मागवलेलं आहे. सो हे पहा. आणि अजून एक मागवलं, यंदा मी एक नवीन पाऊच मागवलेला आहे, ते फन फूडचं आपलं ओरिजिनल काय आहे, हां मेयोनीज. तर मेयोनीज मागवलेलं आहे, कारण जेव्हा फ्रँकीज वगैरे बनवते ना घरी तर मेयोनीज लावलं की खूप छान टेस्ट येते. तर आता हात पकडून असं जर बोलताना ना खूप माझा हात दुखतोय. सो आणि मी स्टँड पण लावला नाही आज, नाहीतर मी स्टँडमध्ये आपलं लावून ना मला बरं पडतं बोलताना. सो चला आता एवढं सामान आलेलं आहे. मला वाटतं एखाद दोन वस्तू नसतील याच्यामध्ये, सो मला आउट ऑफ स्टॉकमध्ये काय गेलेलं आधी ते चेक करावं लागेल आणि मला ते परत रिअपलोड करावं लागेल. सो अशा प्रकारे डीमार्टचं सामान आणल्यानंतरचं माझं असतं. आता हे सगळं ना बरण्या वगैरे आहेत किंवा डबे आहेत ते घासून घेईन आणि त्यानंतर मग मी सगळं फिल करेन. सो चला आता बाकीचं कंटिन्यू मी करेन माझं रुटीन. तर डीमार्टचं सामान मी कशा प्रकारे मागवते आणि काय अरेंज करते ना हे मला विचारलेलं व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी मी मुद्दाम आल्या आल्या हे तुम्हाला दाखवलेलं आहे. I hope थोडा सॅटिस्फाईड झाला असाल तुम्ही.
आता हा छोटासा माझा व्लॉग मी इथे शेवट करते, भेटते पुन्हा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि डीमार्टचं सामान मी कशा प्रकारे भरते सांगितलं ते कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येणारा व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, मस्त राहा सगळ्यांनी, बाय.